परफेक्ट गर्भधारणा होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल स्त्रीमध्ये मासिक पाळी आणि त्यानंतर येतो ओव्ह्युलेशन. आता ओव्ह्युलेशन, तुम्ही जर आपल्या चॅनलचे रेग्युलर व्ह्युअर असाल तर तुम्हाला ओव्ह्युलेशन काय असतं हे नक्कीच माहीत असेल. आणि परफेक्ट गर्भधारणा होण्यासाठी किंवा एका मुलाला मुलीला जन्म देण्यासाठी ओव्ह्युलेशनचा रोल काय असतो हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगतो. आणि त्यामध्ये बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्ससुद्धा येतात की नेमकं ओव्ह्युलेशन एक्झॅक्टली कशा पद्धतीनं ट्रॅक करायचं. तर ओव्ह्युलेशनला ट्रॅक करण्यासाठी, शोधण्यासाठी बऱ्याच मेथडचा उपयोग आजकाल केला जातोय, पण त्यामधल्या काही महत्त्वाच्या मेथड तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यामधली पहिली मेथड मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, जे की सहज कुणी त्या मेथडद्वारे तुम्ही ओव्ह्युलेशन ट्रॅक करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमची फक्त मासिक पाळी आणि मासिक पाळीची मागील डेट आणि त्या दोन मासिक पाळीमधील अंतर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि ते कशा पद्धतीने एक्झॅक्टली ओव्ह्युलेशन शोधायचं आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी Pradip Giri आपल्या चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर यासाठी तुम्हाला तुमच्याकडे एक हँडसेट असणं गरजेचं आहे, मोबाईल असणं गरजेचं आहे आणि त्या मोबाईलमध्ये तुम्हाला काय करायचं मी सांगणार आहे. तर पहा, सर्वप्रथम तुम्हाला इंटरनेट ॲक्सेस असलेला मोबाईल घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या प्रकारे मी तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल या पद्धतीनं तुम्हाला गुगलमध्ये एंटर करायचं आहे. गुगलमध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला ओव्ह्युलेशन कॅल्क्युलेटर सर्च करायचं गुगलमध्ये. या पद्धतीने एक किंवा दोन नंबरला, जसं की तुम्ही पाहू शकता एक नंबरला ovulation calculator web M D वेबसाईटचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारच्या कॅलेंडरच्या काही डेट्स येतील स्क्रीनवरती आणि ह्या डेटमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं. या ठिकाणी पाहू शकता आज रेड कलरमध्ये तुम्हाला टुडे म्हणजे सोळा तारीख दाखवते जुलै दोन हजार चोवीस, जी मी आज रेकॉर्ड करतो. तुम्ही ज्या दिवशी ओपन कराल त्या दिवशीची तारीख तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. यामध्ये तुम्हाला काय करायचं, तुमच्या मागील मासिक पाळीची तारीख, जेव्हा मासिक पाळी आली होती त्या पा-, पाळीचा पहिला तारखेचा दिवस तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आज सोळा तारीख आहे, पण समजा दोन तारखेला मासिक पाळी आलेली असेल, कोणाची तीनला आली असेल, आपण गृहीत धरू की दोन तारखेला मासिक पाळी आलेली. ठीक आहे, या ठिकाणी मी दोन तारखेला सिलेक्ट करतो. या ठिकाणी पाहू शकता दोन तारीख सिलेक्ट केली. सिलेक्ट केल्यानंतर खाली नेक्स्टचा ऑप्शन आलेला आहे, त्यावरती नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जवळपास अशा पद्धतीने इंटरफेस तुमच्यासमोर येईल आणि त्यामध्ये तुम्हाला दाखवेल ह्या ठिकाणी बाय डिफॉल्ट म्हणजे ऑलरेडी अठ्ठावीस तारखेवरती आणून ठेवलेलं आहे, अठ्ठावीस डेज दाखवते. हे अठ्ठावीस डेज म्हणजे काय की आज जर मासिक पाळी आली तर पुढची मासिक पाळी तुम्हाला किती दिवसांनी येते. प्रत्येक महिलांमध्ये वेगवेगळं असतं. काही महिलांना प्रत्येकी अठ्ठावीस दिवसांना मासिक पाळी येते, काही महिलांमध्ये तीस दिवसाला येते, तर काही महिलांमध्ये बत्तीस दिवसाला सुद्धा येऊ शकते. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण गृहीत धरू की एखाद्या स्त्रीला इथून कमी जास्त करू शकता. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एकोणतीस तीस पुढे मागे घेऊ शकता. जर तीस दिवसाची मासिक पाळी असेल तर तुम्ही तीस दिवसाला सिलेक्ट करायचे. त्यानंतर परत खाली दोन ऑप्शन्स आहेत. पहिला ऑप्शन आहे गेट your results आणि त्या अगोदरचा ऑप्शन आहे बॅक. तर तुम्हाला बॅक जायचं नाही आहे. तीस दिवसाची मासिक पाळीचं अंतर असेल दोन मासिक पाळींमध्ये तर तुम्हाला तीसवरती सिलेक्ट करायचं नाही, तर अठ्ठावीस दिवसाची असेल तर अठ्ठावीस दिवसांवरती. तर आपण तीस गृहीत धरू आणि तीसवरती हे ऑप्शन ठेवून आपण गेट your रिझल्टवरती क्लिक केल्यानंतर एक्झॅक्टली तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारचे चार रिझल्ट समोर येत आहेत. ठीक आहे, यावरती वरती दिलेला your cycle is thirty days, आपण सिलेक्ट केलं होतं तीस दिवसाची सायकल.
त्यानंतर पहिलं ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे फर्टाईल विंडो, या ठिकाणी पाहू शकता पहिलं दिलेला फर्टाईल विंडो ज्यामध्ये जुलै चौदा ते एकोणीस दाखवले. ठीक आहे, चौदा ते एकोणीस म्हणजे fertile window period. Fertile window period म्हणजे मासिक पाळी झाल्यानंतर पुढील प्रत्येक स्त्रीमध्ये महिन्यामध्ये असे पाचच दिवस असतात ज्या पाच दिवसांमध्ये सर्वात अधिक चान्स असतात प्रेग्नंट होण्याची, आणि त्या दिवसांमध्ये जर संबंध बनवला तर प्रेग्नन्सीचे चान्सेस खूप हायर असतात. तर पहा या ठिकाणी चौदा ते एकोणीस हा तो फर्टाईल विंडो पिरियड आहे, म्हणजे या दिवसांमध्ये या तारखांमध्ये जर संबंध ठेवले तर प्रेग्नन्सीचे चान्सेस खूप अधिक प्रमाणामध्ये असतात. आणि ओव्ह्युलेशन कधी असतं या ठिकाणी दाखवले तर पहा ओव्ह्युलेशन या ठिकाणी सांगितलेलं आहे जुलै अठरा, जुलै अठरा म्हणजे दोन तारखे आठ ते तीस दिवसाची जर सायकल असेल आणि दोन तारखेला मासिक पाळी आली असेल तर त्या स्त्रियांमध्ये चौदा ते एकोणीस दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवसांमध्ये संबंध बनवले तर प्रेग्नन्सी लवकर होते आणि एक्झॅक्टली अठरा तारखेला ओव्ह्युलेशन होतं. ठीक आहे, त्यानंतर पुढे तीन नंबरला दाखवले तुमचं या ठिकाणी नेक्स्ट पिरियड एक ऑगस्टला येणार आहे आणि जर पिरियड चुकला असेल तर प्रेग्नन्सी टेस्ट कधी करायचं आहे, दोन ऑगस्टला करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हे एकदम परफेक्टली तुम्हाला या ठिकाणी काही न करता या ठिकाणी दाखवलेलं आहे. तसंच इथं तुम्ही जर खाली येऊन बघितला तर दोन तारखेला तुम्हाला या ठिकाणी दोन तारखेमध्ये थोडंसं पिंक दाखवत आहे, म्हणजे तुमचे दोन तारखेमध्ये काय या ठिकाणी मासिक पाळी आलेली डेट होती. ठीक आहे, आणि या पद्धतीने तुम्हाला चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे पाच दिवस थोडीशी ग्रीन दाखवलेत, म्हणजे या दिवसांमध्ये संबंध बनवले तर प्रेग्नंट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यासोबतच या ठिकाणी पाहू शकता अठरा तारखेला थोडंसं डार्क केलं, म्हणजे अठरा तारीख हे तुमची ओव्ह्युलेशनची तारीख आहे, जसं की या ठिकाणी दाखवलेलं आहे वरी अठरा तारीख. तर या पद्धतीने ओव्ह्युलेशन तुमचं शोधायचं सगळ्यात सोपी पद्धत मेथड आहे. यामध्ये कोणता गुणाकार भागाकार कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, जर मुलगाच हवा असेल तर त्यावरती मी व्हिडिओ बनवलेत आणि मुलगा हवा असेल तर त्यासाठी केव्हा संबंध बनवायचे आहेत त्यासाठी सोपीशी ट्रिक सांगतो मी तुम्हाला. हे जे दोन नंबर ऑप्शन दाखवले ओव्ह्युलेशनचा दिवस तुमचा एक्झॅक्टली त्याच दिवशी संबंध बनवायचे आहेत आणि यामुळे काय होईल की फर्टिलायझेशनचे चान्सेस पण अधिक होतील आणि मुलगा होण्याचे चान्सेस अधिक वाढणार आहेत. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.